तुम्ही नेहमीचं बोरिंग सँडविच खायला कंटाळला असाल तर आज ही रेसिपी तुम्ही नक्की पूर्ण बघा. आता सर्वात आधी मी एक पेस्तो सॉस बनवणार आहे. त्यासाठी मी पंधरा ग्रॅम बेझिल घेतले आहेत. त्यात पाच सहा अक्रोड, पाच सहा काजू, पाच सहा लसूणच्या कळ्या, एक अर्धा चमचा काळी मिरीची पावडर, चवीपुरता मीठ, एक चमचा ऑलिव्ह ऑइल आणि एक चमचा लिंबूचा रस. हे सर्व टाकून आता मी हे मिक्सरमधनं छान बारीक करून घेणार आहे. याची पेस्ट करून घेणार आहे. आपला सँडविचला लावायला पेस्तो सॉस तयार आहे. बघा किती छान ग्रीन कलर आला आहे. आता मी तव्यावर थोडं ऑलिव्ह ऑइल टाकून त्याच्यावर चौकोनी कापलेले पनीरचे तुकडे छान क्रिस्पी करून घेणार आहे. त्याच्यावर थोडं ब्लॅक पेपर, थोडं मीठ, त्याच्यावर थोडे चिली फ्लेक्स टाकून कमी गॅसवर मी छान क्रिस्पी करून घेणार आहे. दोन्ही साईडने आपल्याला हे पनीरचे तुकडे छान क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. परत दुसऱ्या साईडला सुद्धा मी थोडे ब्लॅक पेपर, मीठ आणि चिली फ्लेक्स टाकून घेत आहे. आता एका प्लेटमध्ये हे पनीरचे पीस आपण काढून घेऊया. आता याच तव्यावर मी या ऑलिव्ह ऑइलवर हे ब्रेडचे दोन स्लाइस भाजून घेणार आहे. आता या ठिकाणी मी Sourdough ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत. हा ब्रेड हेल्दी असतो. हा नॅचरल फर्मेंटेशनपासून बनवला जातो. आता या ब्रेडवर मी थोडं ऑलिव्ह ऑइल टाकून याला छान क्रिस्पी भाजून घेणार आहे. ब्रेड छान भाजून झाल्यानंतर आता मी ब्रेडचे एक स्लाइस घेतला आहे आणि त्याच्यावर पेस्तो सॉस छान स्प्रेड करून घेणार आहे. सगळीकडे आपण हा पेस्तो सॉस छान स्प्रेड करून घेऊया. आता त्यावर मी लेट्यूसचे पानं टाकणार आहे. त्यावर आता आपले पनीरचे स्लाइस ठेवूया आणि आता त्याच्यावर उभा चिरलेला भरपूर कांदा टाकूया. आणि आता मी गोल स्लाइस केलेले मोझरेला चीज ठेवत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही चीज वापरू शकता. दुसऱ्या ब्रेड स्लाइसला मी मेयोनीज लावून घेत आहे. आता याच्यावर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा टाकू शकता, जसं टमॅटो, गाजर. आता आपलं हे सँडविच आपण ग्रिल करून घेणार आहोत.
चीज मेल्ट होण्यासाठी आपण याला एक ते दोन मिनटं ग्रिल करणार आहोत. आहे ना झटपट आणि थोडी वेगळी पण ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.